नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. ह्या ठिकाणी गूळ आणि शेंगदाणे आणि आपण तीळ घेतलेला आहे. नेहमीप्रमाणेच आपल्याला आज गोड एक पदार्थ बनवायचा आहे. अगदी हिवाळा स्पेशल आहे. हिवाळ्यामध्ये आपण एकदा तरी हा पदार्थ नक्कीच बनवतो. चला तर सुरुवात करूया. तिन्ही प्रमाण आपण सेम घेतलेले आहे. तर सुरुवातीला आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहे. नेहमीप्रमाणेच आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. एक दोन मिनिटाकरता आपण भाजून घेतलेले आहेत. आता ह्या ठिकाणी शेंगदाणे जे आहेत ते भाजून झाले. प्लेटमध्ये आपल्याला काढून ठेवायचे थंड होण्यासाठी शेंगदाणे. आता पुढे आपल्याला तीळ सुद्धा असंच भाजून घ्यायचे. जसं आपण शेंगदाणे भाजून घेतलं त्याच पद्धतीनं आता आपल्याला तीळ सुद्धा अगदी चोटचोट फुगेपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे खमंग असं. तीळ सुद्धा आता ह्या ठिकाणी आपले भाजून झालेले आहेत. नेहमीप्रमाणेच आपण तीळ सुद्धा भाजून घेतलेले. थंड होण्यासाठी आता साईडला ठेवायचे. तीळ थंड होईपर्यंत आपले शेंगदाणे जे आहे ते थंड झालेले आहेत. आपण सूपमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला वाटीने असं थोडंसं घासून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण वरची साल जी आहे ते निघून जाईल. आता ह्या ठिकाणी साल आणि शेंगदाणे वेगळे झाले ते आपल्याला साल ही बाहेर काढायचे. आता दोन्ही पदार्थ आपण तीळ आणि शेंगदाणे जे घेतले ते थंड झालेले आहेत. आपण शेंगदाण्याची वरची साल सुद्धा काढून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपला अर्ध्यापेक्षा जास्त शेंगदाणे ह्या ठिकाणी आपण टाकलेले आहेत. थोडेसे आपण शेंगदाणे सुद्धा अख्खेच ठेवलेले आहेत. आता मिक्सरला आपण दरदरीत वाटून आता मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता शेंगदाणे वाटून झालं. आता एका बाउलमध्ये आपण ते काढून घेतलेलं आहे आणि तीळ सुद्धा त्याचप्रमाणे आपल्याला वाटून घ्यायचे. आता तीळ आणि शेंगदाण्याचं आपण वाटण तयार केलेलं आहे. एका बाउलमध्ये आपण दोन्ही जिन्नस जे आहे ते काढून घेतलेले आहेत. आता गॅसवरती आपण पॅन ठेवणार आहोत. पॅन थोडा गरम झाला की त्यामध्ये एक चमचा इतकं आपल्याला साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. बटर टाकलं तरी चालते. आता तूप थोडं मेल्ट झालं की त्यामध्ये जे गूळ घेतलेला आहे आपण थोडं मोठा मोठा वाटून घेतलेला आहे ते टाकून द्यायचे. गॅस मिडियम ठेवून गॅस मिडियम ठेवून वितळवून घ्यायचे गुळाला. गॅस मिडियम ठेवलेला आहे, गूळ वितळत आहे तोपर्यंत आपण ह्या ठिकाणी पोळपाटाला साजूक तूप लावून ठेवलेला आहे. आता गूळ जे आहे तो पूर्ण मेल्ट झालेला आहे. पण चासणी येण्यासाठी आणखी थोडासा वेळ लागतो. आता ह्या ठिकाणी एक चमचा इतकं आपण पाणी घेतलेलं आहे ते टाकून द्यायचे. पाणी टाकलं की फसफसल्यासारखं होतं. आता छान आपल्याला असंच आणखी दोन मिनिटाकरता शिजू द्यायचं आहे गुळाला.
अगदी छान आपल्याला चाचणी येऊ द्यायचं आहे. आपल्याला चेक करायचं आहे की आपल्याला कोणत्या प्रकारची चाचणी हवी आहे की कोणत्या प्रकारची आपल्याला चिक्की खायचं आहे. जर आपल्याला खूप कडक खायची असेल तर त्यासाठी आपल्याला थोडंसं कडक आपल्याला चाचणी ह्या ठिकाणी घ्यावं लागेल आणि जर मऊ नरम पाहिजे असेल तर थोडं कमी आपण ह्या ठिकाणी चाचणी घेतलं तरी नरम चिक्की आपली बनवून तयार होते. दोन्ही प्रकारच्या आपण चिक्की बनवू शकतो, त्यामुळे फक्त आपल्याला चेक करायचं आहे. आता ह्या ठिकाणी गोळी तयार होत आहे. गोळी तयार झाल्यानंतर आता जर आपण लगेचच ह्या ठिकाणी टाकलं तर अगदी मऊसूत अशी चक्की बनवून तयार होते. पण आपल्याला मऊ एकदम मऊसूत करायची नाही, मीडियम करायची, जास्त कडक पण नाही आणि जास्त मऊ पण नाही. त्यासाठी आपल्याला ही चाचणी आता घ्यायचं आहे. आपण जास्त कडक चक्की बनवणार नाहीत, अगदी नरम आणि मीडियम आपण चक्की बनवतो, त्यासाठी आपल्याला नरमच चाचणी घ्यायची आहे. आणखीनसुद्धा आपली चाचणी ही तयार झालेली नाही. आता तिसऱ्या वेळेस आपण चेक करत आहोत. जर मऊ गोळी मुलायम तयार झाली तर मग आपली ही चक्कीची चाचणी जी आहे ती तयार झालेली आहे. आता ह्यामध्ये आपण जे शेंगदाणे आणि तिळाचं पीठ केलेलं आहे ते आता आपल्याला ह्या चाचणीमध्ये टाकून द्यायचं आहे. टाकून दिल्यानंतर गॅस मीडियम परफेक्ट आपली आता ही चाचणी बनवून तयार झालेली आहे. आता दोन्ही पावडर आपण जे बनवून घेतलेले आहेत त्या टाकून द्यायच्या आहे आता. आणि शेंगदाणे जे शिल्लक ठेवलेले होते अख्खे ते सुद्धा आता आपण ह्या ठिकाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपला गॅस मीडियम करायचा आहे, की गूळ आहे खूप लवकर करपला जातो. गॅस मीडियम ठेवूनच आपण पूर्ण जिन्नस मिक्स करून घेतलेले आहेत. पॅनसुद्धा सोडलेला आहे. आपलं साहित्य आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे.
जा म्हणलं की मग पण तापलंच नाही ते रे. जा जाऊन ये, जाऊन ये म्हणलं की कळतंय बाहेर गेला कळणार आहे कसं होतं कसं.
आता ह्या ठिकाणी थोडंसं दोन मिनिटाकरता मिक्स करून घ्यायचं आहे आणि जो पोळपाटाला तूप लावलेला आहे त्यावरती आता आपण हे जे पूर्ण मिश्रण मिक्स झालेलं आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे.
त्या गॅसवर तिकडल्या.
आता टाकल्यानंतर आपल्याला लगेचच हात लावायचा नाही किंवा झारा लावायचा नाही, थोडंसं पसरावून ठेवायचं आहे आणि दोन मिनिटाकरता थांबायचं आहे थंड होण्यासाठी, कारण लगेच घट्ट होतं पण लगेच आपल्याला लाटता येणार नाही, लाटण्याला लगेच चिकटेल.
जरा तापतेच ते.
त्यामुळे लाटण्याला सुद्धा तोपर्यंत आपण तूप लावून घेतलेलं आहे. आता थोडंसं थंड हलकं थंड झालं की आता आपल्याला थोडं प्रेस करून मोठ्या आकारामध्ये लाटी बनवायचे.
आता ह्या ठिकाणी आपण चिक्की जी आहे ती लाटून घेतलेली आहे. जाड पातळ आपल्या आवडीनुसार आपल्याला लाटता येते. आता लाटून झालं की आपण कटरने ते कट करून घेणार आहोत. अगदी लहान मोठ्या आकारामध्ये आपल्या आवडीनुसार आपल्याला आकार द्यायचे. अगदी मोठ्या आकारात मी कट केलेली आहे. ह्या ठिकाणी आपण लगेचच कट केलेला आहे. नंतर आपल्याला कट केलं तर आकार इतका चांगला येणार नाही, त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला कट करून एक दहा मिनिटाकरता थंड होण्यासाठी ठेवायचे. आता चिक्की कट करून झाले, थंड सुद्धा झालेली आहे. आता आपल्याला हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अगदी छान नरम अशा आपल्या ह्या चक्क्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी मार्केटसारख्या आपण घरीच बनवू शकतो कमी वेळामध्ये. परफेक्ट पद्धत आहे. एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की ह्या चक्क्या कशा झाल्या आहेत. थोडा व्हिडिओ आवडला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल तुम्हाला पाहायला भेटतील. आता तुम्हाला पुढे दाखवेनच, एक चक्की मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते की किती नरम ही चक्की बनवून तयार झालेली आहे. सहज ज्यांना कडक आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. सर्वांनाच लहानापासून मोठ्यापर्यंत आवडणारी ही चक्की आहे. एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. थोडाही व्हिडिओ आवड तुम्हाला आता ह्यातले एक चक्की मी कट करून दाखवते. तुम्हाला कट करते सुद्धा लक्षात येईल. अगदी छान नरम ही चक्की बनवून तयार झालेली आहे. सर्वांनाच आवडेल अशी ही चक्की आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.